नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सातवीचे विद्यार्थी तुम्हाला एक गणित दिनानिमित्त एक नाटिका सादर करून दाखवणार आहे. या नाटिकेचे नाव आहे गणित गणिताचे महत्त्व. आम्हाला मार्गदर्शन केले आहे सौ कोठावदे मॅडम व सौ telake मॅडम. या या नाटिकेमधील पात्रांची नावे आहेत दिनेश जाधव, दुर्वांग शेडगे, सिद्धांत चौधरी व दर्शन कदम. चला तर पाहूया ही शाळेतील नाटिका. अरे अरे गणिताचे पुस्तक, मला तर भीतीच वाटायला लागली या गणिताची. किती दिवसातून पाहिलंय हे पुस्तक. हा असा विषय कोणी काढला असेल बरं इतका अवघड. जाऊ द्या, मी माझी मराठीची कविता पाठ करतो.
काय मित्रा, काय करत आहे?
काही नाही, मराठीची कविताच पाठ करणार होतो तेवढ्यात तू आला.
बरं बरं ठीक आहे. अरे, आत्ताच माझ्या लक्षात आलं की गणिताच्या गुरुजींनी आपल्याला व्याजाचे गणित सोडवायला लावले होते. मी तर तेच सोडवत आहे.
व्याजाचे गणित?
हो.
अरे हे गणित असा विषय जो मला समजतही नाही व मला त्यातलं काही कळतही नाही. जाऊ द्या, काय करू बरं आता. सर तर खूपच मारतील, जर माझं गणितच गणित आलं नाही तर खूपच मारतील सर. एक काम करतो मी, आज नाही का पोटदुखीचं नाटक करून घरी जातो.
काय रे मित्रांनो, काय मग गुरुजींनी दिलेले उदाहरण सोडवून झाले का तुमचे?
माझे उदाहरण सोडून झाले, पण हा बघ काय म्हणतोय की गणित पोटदुखीचं नाटक करून घरी निघून जाणार आहे.
का रे, काय कारण?
अरे मला गणिताचे उदाहरण येतही नाही व ते किती अवघड आहे. गणितामध्ये अ गुणुले ब, ब गुणुले क, किती अवघड आहे हे.
अरे गणिताचे उदाहरण तुला सोडवता येत नाही कारण तुला गणिताचीच आवड नाही.
ऐक, तू तुझ्या मनात गणिताला कठीण बनवले आहे म्हणून तुला गणित हा विषय आवडत नाही व त्याचे गणितही आवडत नाही, सोडवता येत नाही.
अरे तुम्ही मला कितीही कितीही समजून सांगितले तरी मला गणित हे खूपच अवघड वाटते.
अरे तुला माहिती नाही पण गणित हा किती मजेदार विषय आहे.
अरे तो कितीही मजेदार असला तरी तो खूप अवघड आहे, कारण त्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारचे अंक व बेरीज, गुणाकार सगळं एकसोबतच करावं लागतं.
अरे मी तुला एक गणिताची सोपी पद्धत सांगतो.
अरे मी माझ्या घरातील सर्व वरिष्ठांना व भाई बहीण भावांना सर्वांना विचारले, पण हे गणित काही मला सुटेना.
अरे तू मला सांग, तुला कोणते गणित अडले आहे?
मला हे व्याजाचे गणित अडले आहे.
अरे एवढंच ना, मी तुला एक गणित समजून सांगतो.
कसे काय बरं?
हे बघ, दर गुणिले व्याज गुणिले मुद्दल हे भागिले शंभर असे केले की तुझे उत्तर निघते का नाही बघ बरं.
ठीक आहे.
माझे उत्तर बाराशे आले.
थांब, मी मागे बघतो. बरोबर, हे बघ, हे उत्तर निघले आहे बरोबर.
अरे खरंच की किती सोपी पद्धत आहे. मला आज खरंच वाटलं की गणित हे खूप सोपे आहे. जर आपण मनाने व बुद्धीने विचार करून गणित सोडवले तर ते आपल्याला नक्कीच सुटते.
ऐक चित्रा, जर तुला गणित येत नसेल तर तुला व्यवहार करता येणार नाही. तुला व्यवहार करता येणार नाही. जर तू कोणते कर्ज घेतले असते तर तुला लोक वेड्यात काढतील. हे लक्षात ठेव की गणित ही व्यवहारी भाषे खूप महत्वाची आहे. जर तुला गणित येत नसेल तर तुला व्यवहारही करता येणार नाही.
हो, तुझे बरोबर आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आज मला गणिताची एक सोपी पद्धत सांगितली व माझ्या मनातील गणिताची भीती दूर केली.
गणित
हा एक असा विषय
गणित हा एक असा विषय आहे.
जो स्वप्नापूर्तीकडे.
आहे जो आपल्याला स्वप्नपूर्तीकडे नेतो. धन्यवाद.